नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh युट्यूब चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी एका विशेष योजनेची माहिती घेऊन आलो आहोत, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अत्यंत महत्वाची आहे. देशाच्या विकासात असंघटित क्षेत्रातील कामगारांचा मोलाचा वाटा आहे, पण त्यांच्या आर्थिक भवितव्याचं काय? यासाठी केंद्र सरकारनं एक अद्भुत योजना आणली आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या योजनेचे फायदे, पात्रता, अर्जाची प्रक्रिया आणि या योजनेमुळे मिळणाऱ्या आर्थिक सुरक्षेचा लाभ कसा घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक पहा आणि आमच्या Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच असेच महत्वाचे अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाही. योजनेचे प्रमुख लाभ: निवृत्तीनंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळेल. निवृत्तीनंतर आर्थिक अडचण टाळण्याचा हा प्रयत्न आहे. 60 वर्षानंतर पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास जोडीदारास 50% पेन्शन मिळेल. या योजनेचे फायदे: 42 कोटीहून अधिक असंघटित कामगारांना संरक्षण. यामध्ये पथविक्रेते, रिक्षा चालक, वीटभट्टी कामगार, घरगुती कामगार यासारख्या व्यावसायिकांसाठी ही योजना लाभदायक आहे. सरकारतर्फे या योजनेसाठी 500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेसाठी आवश्यक पात्रता: ही योजना ज्या नागरिकांसाठी लागू आहे त्यांचे मासिक उत्पन्न 15,000 रुपयापेक्षा कमी असावे. वय 18 ते 40 वयोगटातील नागरिक असावे. काम असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार असावे. योगदान आणि लाभ: या योजनेत दरमहा 55 ते 200 रुपये भरावे लागतात. सरकार सुद्धा तेवढीच रक्कम या योजनेत भरते. उदाहरणार्थ, व्यक्तीचे वय 18 वर्ष असल्यास 55 रुपये मासिक योगदान. व्यक्तीचे वय 30 वर्ष असल्यास 100 रुपये मासिक योगदान. व्यक्तीचे वय 40 वर्ष असल्यास 200 रुपये मासिक योगदान. जर तुम्ही 20 वर्ष सातत्याने मासिक 200 रुपये भरले तर वयाच्या 60 वर्षानंतर तुम्हाला दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळेल. अर्ज करण्यासाठी तुम्हाला जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये म्हणजे CSC मध्ये जाऊन अर्ज करावा लागेल. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: 1. आधार कार्ड. 2. बँक खाते तपशील. अर्जानंतर तुम्हाला नोंदणीची पुष्टी मिळेल आणि तुमच्या खात्यातून दरमहा प्रीमियम आपोआप कापले जाईल. पहिला हप्ता रोख रक्कम किंवा चेकद्वारे भरावा लागेल. योजनेचा विस्तार आणि भविष्य. ही योजना 36 राज्यात लागू आहे. आतापर्यंत 46 लाखांपेक्षा जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. देशभरात 3 लाखाहून अधिक संपर्क केंद्रे कार्यरत आहेत. पुढील 5 वर्षात ही जगातील सर्वात मोठी पेन्शन योजना बनेल. निष्कर्ष: प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना म्हणजेच असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी आर्थिक सुरक्षेचं कवच आहे. जर तुम्ही पात्र असाल तर या योजनेत सहभागी होऊन तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करा. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.